हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर ह्या दाट आणि हेल्दी केसांसाठी मी एक शॅम्पू केलेला आहे. तो केसांसाठी एकदम हेवी हेल्दी आहे, जो माझ्या स्वतःचा अनुभव आहे, माझ्या क्लायंटचा अनुभव आहे आणि मी अनुभव घेतल्याशिवाय व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ बनवत नाही. माझ्या स्वतःवर आधी मी ते ते करून बघितलेलं असतं आणि नंतर व्हिडिओ केलेला असतो. तर त्यासाठी मी 2 ते 3 दिवसांसाठी रिठे भिजायला घातले होते आणि एक चमचाभर मेथी एक दिवसभरासाठी भिजायला घातली. आता हे दोन्ही एकत्र करायचं आणि ते एकत्र करून त्याच्यात आवळा पावडर टाकायची. थोडासा थिकनेस येतो आवळा पावडरने, त्यामुळे मी पावडर टाकलेली. नसेल तर तुमच्याकडे आवळा असेल तर तो खिसून टाकला तरी चालतंय. आणि मी जास्वंदाची फुलं सुकवून ठेवलेत सावलीला, ती पण टाकायची. तुमच्याकडं फ्रेश असतील तर ती फ्रेश पण टाकू शकताय. हे चांगलं उकळायला ठेवायचं, शिजवायला. आणि ह्याच्यात फ्रेश कोरफड टाकायची आहे. धुवून स्वच्छ त्याचा पिवळा चीक काढून मगच घ्यायची. आणि हे बघा रिट्याचं काय परिणाम आहे ते. आपण हातावर चोळलं तर हातालासुद्धा चमक येते त्याने. तसेच आपल्या केसांवरती सुद्धा ह्याचा परिणाम होतो. रिझल्ट तो दिसणारच आहे तुम्हाला. आता ह्याच्यात मी मेथी, रिठा, कोरफड, जास्वंदाची फुलं सर्व शिजवून घ्यायचं एकदम. एवढं शिजवायचं की तुमच्या केसांना एक ग्लासभर पाणी लागत असेल तर 2 ग्लास ठेवायचं आणि एक ग्लास झाल्यानंतरच ते शिजवायचं थांबवायचं. आणि हे ओव्हरनाईट असंच झाकून ठेवायचं. जर समजा तुम्ही हे सकाळी केलेलं असेल तर दिवसभरासाठी झाकून ठेवायचं. आणि मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे सर्व काढलं बाहेर, गाळून घेतलं. ते पाण्याचा कलर बघा कसला भारी आलेला आहे, जास्वंदामुळे, आवळ्यामुळे, रिट्यामुळे त्याचा कलर माझ्या केसांनासुद्धा वैयक्तिक कलर आलेला आहे छान एकदम. ही एवढी पॉवरफुल रेमेडी आहे. आता हे सर्व कुस करून घ्यायचं चांगलं. तुम्ही मिक्सरला पण लावू शकताय, पण मी नाही लावलं.
आणि हा म्हणजे विदाऊट शिकेकाई असा शॅम्पू आहे. आपण केमिकलयुक्त शॅम्पू वापरतो आणि ती वापरून केस गळायला लागले म्हणून त्याच्यावर पर्याय करत बसतो. मी मागे पण व्हिडिओ टाकलेला आहे शॅम्पू करण्या अगोदरची पूर्वतयारी, पण तेवढे पर्याय करेपर्यंत हा बेस्ट रिझल्ट देणारा एकमेव शॅम्पू स्प्रे काय तुम्हाला म्हणायचं आहे ते आहे. कारण हे केस धुण्याच्या अगोदर 10 ते 15 मिनटं लावून ठेवायचे आणि 10 ते 15 मिनटांनी केस धुवायचेत. मग तुम्हाला ह्याला काय नाव द्यायचं आहे ते द्या, पण हा शॅम्पू जगातील एक नंबर रिझल्ट देणारा आणि हर्बल शॅम्पू आहे, जो विदाऊट शिकेकाई आहे. कारण शिकेकाईने मला ॲलर्जी होते म्हणून मी कधीच शिकेकाई घातली नाही केसात. आणि माझी एक क्लायंट आलेली, जे मी स्टार्टला तिचे हेअर दाखवलेत, तिचे मागच्या वर्षी केस खूप पातळ झालेले, खुरटे खुरटे झालेले. आत्ता ती आली तेव्हा तिला विचारलं की तुझे केस एवढे हेल्दी कशाने झाले, तेव्हा तिने सांगितलं की मी रिटा शिकेकाई ह्याचं शिजवून शॅम्पू करून ते वापरत असते, पण मला शिकेकाईने ॲलर्जी होते म्हणून मी आधी विदाऊट शिकेकाई हे करून बघितलं तर माझे केस एकदम रेशमी रेशमी झालेले आहेत. मी कुठलाही व्हिडिओ तयार केला तरी आधी माझ्यावर त्याचा अनुभव करून घेत असते, मला काय रिझल्ट येतोय ते बघत असते. तर मी हा शॅम्पू 2 ते 3 वेळा वापरला आणि माझा एकसुद्धा केस गळला नाही, तुटला नाही. जसं मी हेअर मास्क मेथीचा लावल्यानंतर किंवा हेअर स्प्रे केल्यानंतर जेवढे माझे केस मला हेल्दी हेवी वाटतात तेवढेच हेल्दी हेवी पण हे एकदम रेशमासारखे मऊ मऊ सुळसुळीत झाले ते एकदम. त्याचा लाईव्ह रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी आठवड्यातून तिसऱ्या वेळेस शॅम्पू केलेला आहे आणि आजचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे की माझे केस कसले भारी झालेत एकदम हेवी. आणि मी वाढवायला चालू केलेली त्याला 3च महिने झालेत आणि 3 महिन्यात माझा मेथीमुळे आणि एरंडी तेलामुळे जो त्याला ते एकदम ते केस माझे हेल्दी झालेले आहेत ते तर तुम्ही बघतायच किंवा आत्ता पण बघणारच आहात. आता मी हे सकाळी केसांना, माझे आज केस धुवायचे म्हणून हे सकाळी लावायला घेतलं. मी केसांना लावलं, 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवलं आणि नंतर केस धुतलेत. हे 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं म्हणजे ह्याचा रिझल्ट एकदम छान येतो. तुमची केस गळती 70% कमी होणार एवढ्या एका वॉशमध्ये, ह्या एका शॅम्पूमध्ये. बघा कसा थिक झालेला आहे एकदम.
आणि हा विदाऊट शिकेकाई असा शॅम्पू आहे. रिझल्ट बघू शकताय, माझे केस कसले सुळसुळीत झालेत. आणि हा रिझल्ट आत्ताचा आहे, पण माझा मेथी मास्कमुळे आणि मेथी एरंडी स्प्रेमुळे माझे केस एवढे 3 महिन्यात हेल्दी झालेत, हेवी झालेत एकदम, की माझा विश्वासच कुणाचा बसणार नाही की हे 3 महिन्यातले केस आहेत म्हणून. कारण माझे केस तुम्ही स्टार्टचे व्हिडिओ बघा, त्याच्यात वेणी केवढी होती आणि आत्ता केस केवढे झालेत. की मी ह्या जे हेअर रेमेडीज करते त्याच्यात नक्कीच फायदा होतो, नक्कीच त्या एकदम रिझल्ट देणाऱ्या रेमेडीज असतात. तुम्ही त्या करून बघत जावा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगत जावा की तुम्हाला ह्याने काय रिझल्ट आला ते. आणि हा शॅम्पू तुम्ही 7 ते 8 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्ही ह्याचा वापर करू शकता, हा खराब होणार नाही. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तरी लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला तुमचा अनुभव सांगा. तोपर्यंत धन्यवाद.